मोदींशिवाय पंत पंतप्रधान पदाचा चेहरा नाही, अजित पवारांचं वक्तव्य. तर विरोधकांचा पंतप्र-, पंतप्रधान पदाचा चेहरा कोण, अजितदादांचा सवाल. आरक्षणाबाबत सरकारकडून वारंवार हुलकावणी, आता मुंबईकडे कूच करण्याशिवाय मराठ्यांकडे पर्याय, जरांगेंचा सरकारला इशारा. लोकसभेच्या चाळीस जागा जिंकणारच हे मिशन नव्हे, आत्मविश्वास. संजय राऊतांचा पुन्हा एकदा लोकसभा जागांबाबत नवा दावा. मोदींविरोधात एकीनं लढण्याची शक्यता कमी, प्रकाश आंबेडकरांचं वक्तव्य. तर दुर्दैवानं मोदींविरोधात लढणारे कुटुंबाला प्राधान्य देणारे, आंबेडकरांची इंडिया आघाडीवर टीका. शनी शिंगणापूर देवस्थान कर्मचाऱ्यांचा संप एक दिवस पुढे ढकलला. आज नाशकात डी एल कराड यांच्यासोबत अंतिम बैठक, तोडगा निघणार का याकडे लक्ष. गोळीबारानं मुंबई हादरली. चुनाभट्टीच्या आझाद गल्ली परिसरात पूर्ववैमनस्यातून एकवीस वेळा गोळीबार, एकाचा मृत्यू, आरोपींचा शोध सुरू. आज अटल बिहारी वाजपेयी यांची जयंती. सदैव अटल स्मारकावर पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि राष्ट्रपतींकडून अभिवादन. I N S Imphal Mumbai नौदलाच्या ताफ्यात सामील होणार. I N S Imphal BrahMos क्षेपणास्त्रांनी सुसज्ज. संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांच्या उपस्थितीत मुंबईत खास सोहळा. दक्षिण पूर्व आशियात फिलिपाईन्स आणि चीनमध्ये युद्धाचे ढग. दक्षिण चीन समुद्रातील सागरी सीमेवरून वाद. फिलिपाईन्सच्या चीनवर कुरापखोरी, कुरापतखोरीचा आरोप.